आकाशवाणी मुंबई तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे देशाच्या तिन्ही सैन्य दलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन आय एन एस विक्रांतवर नौदलाच्या जवानांसोबत साजरी केली दिवाळी दिवाळीच्या सणाचा सर्वत्र उत्साह शेअर बाजारातही तेजी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर आणि राज्याचे माजी अर्थमंत्री महादेव शिवणकर यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार देशाच्या तिन्ही सैन्य दलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे गोवा आणि कारवारच्या किनाऱ्यापासून जवळच नांगरलेल्या आय एन एस विक्रांत या युद्धनौकेवर नौदलाच्या जवानांसोबत प्रधानमंत्र्यांनी दिवाळी साजरी केली त्यावेळी ते बोलत होते आय एन एस विक्रांत ही युद्धनौका म्हणजे आत्मनिर्भर भारत आणि मेड इन इंडिया उपक्रमाचं प्रतीक आहे ही केवळ एक युद्धनौका नाही तर एकवीस शतकात एकविसाव्या शतकातल्या भारताच्या परिश्रम प्रतिभा आणि वचनबद्धतेचंही प्रतीक आहे असं त्यांनी म्हटलं गेल्या दशकभरात भारतीय सेना आत्मनिर्भरतेकडे मार्गाक्रमण करते या काळात चाळीसपेक्षा जास्त युद्धनौका आणि पाणबुड्या नौदलात दाखल झाल्या स्वदेशीवर त्यात भर दिला जात असल्याचं ते म्हणाले गेल्या दशकभरात संरक्षण उत्पादनात तीनपट पट वाढ झाली आहे तिन्ही सेना दलांसाठी शस्त्र आणि उपकरणांचं उत्पादन देशातच करण्यावर भर दिला जात असून भारत शस्त्रास्त्र निर्यात जगातला आघाडीचा देश बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला हर हरचा दिन मे एक नया स्वदेशी युद्धपोत या पनडुब्बी नेवी मे शामिल की हमारी ब्रह्मोस आकाश जैसे ने ऑपरेशन सिंदूर में भी अपनी क्षमता साबित की है अब दुनिया के कई देश इन मिसाइलों को खरीदना चाहते हैं। भारत तीनों ही सेनाओं के लिए हथियार और उपकरण एक्सपोर्ट करने की क्षमता बिल्ड कर रहा है जवानों दिवाई साजरी करना अपने आनंदा बात आना नौदल जवानांना त्यांनी मिठाईचं वाटप केलं तसंच सैन्यदलाच्या सामर्थ्याचा गौरव केला काल संध्याकाळी विक्रांतवर आयोजित बडाखाना भोजन समारंभातही ते सहभागी झाले होते दीपावलीचा सण सर्वत्र उत्साहानं साजरा होतोय राज्यात आज नरक चतुर्दशीच्या निमित्तानं घरोघरी चंद्रोदयापूर्वी अभ्यंग स्नान करून फटाके फोडून आणि दिवाळीचा फराळ करून सर्वांनी सणाचा आनंद लुटला घरोघरी विविध आकाराचे आकाशकंदील आणि मनमोहक रांगोळ्यांचं रांगोळ्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं दिवाळी पहाटेनिमित्त शास्त्रीय संगीताच्या मैफिलीचं आयोजन ठिकठिकाणी थीक करण्यात आलं होतं राज्य सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनंही मुंबईत विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत रत्नागिरी जिल्ह्यात झाडगाव इथं नरक चतुर्दशीच्या निमित्तानं अठरा फुटी नरकासुराचं दहन करण्यात आलं राज्याच्या काही भागात यंदा दिवाळीवर पूर आणि अतिवृष्टीचं सावट आहे त्यादृष्टीनं आपदग्रस्तांसाठी मदतीचे उपक्रमही या निमित्तानं राबवले जात आहेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्यात दीपावलीचा हा सण अंधकारावर प्रकाशाच्या अज्ञानावर ज्ञानाच्या आणि अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक आहे देशाच्या विविध भागांमध्ये उत्साहानं साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देतो असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे प्रकाशाच्या या उत्सवानं आपल्या सर्वांचं जीवन सलोखा आनंद आणि समृद्धीनं उजळून निघावं असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन तसंच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आज राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि शुभेच्छा दिल्या राज्यपाल आचार्य देवव्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी राज्यातल्या जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत दिवाळीचा हा सण सर्वांच्या जीवनात सुख शांती समृद्धी आणि प्रकाश घेऊन येवो असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे या सणाच्या निमित्तानं स्वदेशीचा अंगीकार करायचं आवाहनही त्यांनी केलं हा सण प्रत्येकाच्या जीवनात नव्या आशा नव्या संधी आणि समाधान घेऊन येऊ अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुभेच्छा दिल्या आहेत राज्यातल्या पूरग्रस्तांचं तसंच पुरानं बाधित शेतकऱ्यांचं जीवन पुन्हा उजळवण्यासाठी सर्वांनी एकदिलानं प्रयत्न करूया असं आवाहनही त्यांनी केलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही सर्वांच्या इच्छा पूर्ण होत अशी कामना करत दिवाळी सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत दिवाळीच्या दिवशी भारतीय शेअर बाजारात तेजी दिसून आली आज आठवड्याच्या सुरुवातीला सेन्सेक्स चारशे अकरा अंकांची वाढ नोंदवत चौऱ्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट अंकांवर बंद झाला सेन्सेक्समध्ये नोंदवलेल्या तीसपैकी एकोणीस कंपन्यांनी वाढ नोंदवली यात बँका गुंतवणूक तसंच खाजगी क्षेत्रातल्या कंपन्यांचा समावेश आहे लक्ष्मीपूजनानिमित्त उद्या मुंबईच्या शेअर बाजारात मुहूर्ताचे सौदे दुपारी पावणे दोन ते पावणे तीन या वेळेत होणार आहेत दिवाळीचा आनंद साजरा करताना विजेची रोषणाई तसंच फटाक्यांची आतषबाजी करताना सुरक्षिततेला प्राधान्य देणं आवश्यक असून सार्वजनिक वीज यंत्रणेबरोबरच घरगुती रोषणाईच्या उपकरणांपासून सावध राहावं असं आवाहन महावितरणनं केलं आहे या प्रादेशिक मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील दिवाळी म्हणजे फराळ दिवाळी म्हणजे फटाके दिवाळी म्हणजे आतिषबाजी दिवाळी म्हणजे रोषणाई नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो दिवाळी अंक मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय आकाशवाणी मुंबईचा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहे दीपबाणी दर्जेदार कविता कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट जरूर ऐका सतरा ऑक्टोबर पासून आकाशवाणी मुंबई प्रादेशिक वृत्त विभागाच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर दीपवाणी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत चालू आर्थिक वर्षात केंद्र सरकारच्या वाट्याचा दुसरा हप्ता महाराष्ट्राला मंजूर झाला आहे यामुळे यंदाच्या मान्सून काळात अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित झालेल्यांना तात्काळ मदत देण्यासाठी आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपये निधी महाराष्ट्राला मिळणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल समाजमाध्यमावरून ही माहिती दिली या मदतीसाठी त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस सल्लागार समितीची बैठक झाली या बैठकीत विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस मसुद्याला मान्यता दिली गेली आता हा मसुदा मान्यतेसाठी मंत्रिमंडळासमोर ठेवला जाईल या मसुद्याअंतर्गत दोन हजार एकोणतीस दोन हजार पस्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत अशा तीन टप्प्यात विकसित महाराष्ट्राचं ध्येय गाठण्यासाठीचा मार्गदर्शक आराखडा मांडला आहे या मसुद्याच्या अनुषंगानं यापुढं मंजुरी आणि कार्यवाही करता सर्व संबंधित यंत्रणा आणि विभागांनी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा अवलंब करावा अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केली या मसुद्याच्या निर्मितीसाठी नागरिकांनी दिलेल्या सूचनांबद्दलही त्यांनी आभार व्यक्त केले राज्यातल्या विविध आरोग्यविषयक योजनांची अंमलबजावणी एकाच छताखाली प्रभावीपणे करण्याच्या दृष्टीनं शासनानं वॉर रूम स्थापन करणार आहे हा विशेष कक्ष मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाच्या देखरेखीखाली काम करणार असून अध्यक्षपदी सेवानिवृत्त आय एस अधिकारी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती झाली आहे राज्याचे माजी अर्थमंत्री महादेव शिवणकर यांचं आज गोंदिया जिल्ह्यातल्या आमगाव इथं वार्धक्यानं निधन झालं पंच्याऐंशी वर्षांचे होते माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या सरकारमध्ये त्यांनी अर्थ खात्याची तसंच पांढर पाटबंधारे विभागाची जबाबदारी सांभाळली होती आमगाव विधानसभा मतदारसंघातून ते पाच वेळा निवडून आले होते तसंच चिमूर मतदारसंघातून एकदा लोकसभेवरही निवडून गेले होते गोंदिया जिल्हा निर्मितीत त्यांचं महत्त्वाचं योगदान होतं त्यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी दहा वाजता आमगावातल्या साकरीटोला घाटावर अंत्यसंस्कार होणार आहेत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी कोकण रेल्वेच्या लांबपल्ल्याच्या चार गाड्यांपैकी दोन गाड्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सिंधुदुर्ग इथं तर दोन गाड्यांना कणकवली इथं रेल्वे स्थानकावर थांबा देण्याची मागणी मान्य केली आहे याबाबत रेल्वे बोर्डानं परिपत्रक जारी केले त्यानुसार एर्नाकुलम हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस तसंच एर्नाकुलम अजमेर मरुसागर एक्सप्रेस या गाड्या सिंधुदुर्ग स्थानकावर तर हिसार कोयंबतूर एक्सप्रेस आणि गांधीधाम नागरकोविल एक्सप्रेस या दोन गाड्या कणकवली स्थानकावर थांबणार आहेत हवामान कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात पुढचे दोन दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा देशाच्या तिन्ही सैन्य दलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन आय एन एस विक्रांतवर नौदलाच्या जवानांसोबत साजरी केली दिवाळी दिवाळी सणाचा सर्वत्र उत्साह शेअर बाजारातही तेजी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपये निधी मंजूर आणि राज्याचे माजी अर्थमंत्री महादेव शिवणकर यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात नमस्कार